स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे वारे सुरू होताच वर्ध्यात Mahayuti मध्ये धुसफूस सुरू झाली आहे. भाजपनं स्वबळाचा नारा दिला, त्यामुळे मित्रपक्ष आक्रमक झालेत. आमच्याकडे जास्त आमदार असल्यानं स्वतंत्र लढून बाजी मारू असं रामदास तडस यांनी म्हटलंय. तर मित्रपक्ष राष्ट्रवादीनं तडस यांना लोकसभेतल्या पराभवाची आठवण करून देत डिवचलं. वर्ध्यात Mahayuti मध्ये नेमकं काय सुरू आहे पाहूयात.
वर्ध्यात Mahayuti तली अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर. भाजपच्या रामदास तडसांची स्वबळाची भाषा, राष्ट्रवादीही आक्रमक. पुणे ठाण्यासह वर्ध्यातही Mahayuti त मिठाचा खडा. वर्धा जिल्ह्यात निवडणुकीपूर्वीच Mahayuti त धुसफूस सुरू झाली. भाजपचे माजी खासदार रामदास तडस यांनी जिल्ह्यातल्या सर्व झेडपी नगरपालिका निवडणुका स्वतंत्र लढण्याची घोषणा केली आहे. तसंच भाजपचे सर्वाधिक आमदार असल्यानं आपणच निवडणुकीत बाजी मारू असाही दावा केलाय. रामदास तडस यांच्या विधानामुळे राष्ट्रवादी देखील आक्रमक झाली. स्वबळाची भाषा करणाऱ्या रामदास तडस यांना राष्ट्रवादीनं लोकसभेतल्या पराभवाची आठवण करून देत डिवचलंय.
शिवसेना आणि राष्ट्रवादी आमच्या सोबत आहे, आम्ही युतीमध्ये आहे, परंतु ते स्वबळाची भाषा बोलत आहे. आमची सुद्धा तयारी त्याच प्रमाणात आहे. आम्ही सुद्धा 100% स्वबळाची तयारी आहे, कारण आमचा जो संघटन मजबूत आहे, आमचे आमदार जास्त आहे, आमचं नगरपालिका पहिले आमच्या सर्वात जास्त होत्या आणि देवेंद्रजीने जे काम केलं नगर परिषदमध्ये ते मला असं वाटतं की कोणत्याच मुख्यमंत्र्यांना आतापर्यंत केलं नाही, एवढं काम नगरपालिकेच्या माध्यमातून झालं आहे.
भारतीय जनता पक्ष जर वर्धा जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा करत असेल, नारा देत असेल, भाषा करत असेल, तर वर्धा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी Congress पक्ष अजितदादा पवार गट हा देखील कमी नाही. रामदासजी तडस यांनी आधी तर हे समजून घेतलं पाहिजे.
भाजप राष्ट्रवादी नेत्यांच्या स्वबळाच्या भाषेनंतर शिवसेनेने मात्र काहीशी सावध भूमिका घेतली आहे. तसंच Mahayuti चा निर्णय वरिष्ठ पातळीवर होणार असल्याची आठवण देखील मित्रपक्षांना करून दिली आहे.
आमची इच्छा Mahayuti तच लढायची आहे. जे काही Mahayuti चं सूत्र वरून ठरलेले असेल त्याप्रमाणे आम्ही ते सगळं मानायला तयार आहे. परंतु हे जर असं व्यक्तिगत मत करेल तर आम्हाला पण आमच्या पद्धतीनं निवडणुका लढणं भाग आहे आणि त्या निवडणुका आम्ही लढलो जरी आम्ही आमचे खूप जास्त निवडून नाही आणले तरी यांच्या स्वतंत्रपणात लढल्यामुळे यांना त्याचा परिणाम भोगावा लागेल.
रामदास तडस यांच्या स्वबळाच्या भाषेनंतर वर्ध्यात Mahayuti मध्ये धुसफूस सुरू झाली. राष्ट्रवादीसह शिवसेनेनं तडस यांना थेट इशारा देखील दिला. त्यामुळे आता Mahayuti चे वरिष्ठ नेते नेमकी काय भूमिका घेणार याकडे आता लक्ष असणार आहे.
वर्ध्याहून मिलिंद आंडेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.